Hey hello guys, welcome to my mini vlog. तर मी ना आज बटाट्याचा आगळा वेगळा पदार्थ तयार करणार आहे. मग बटाटे छिलून घेतले, त्याला पाण्यात ठेवलं आणि त्याचे चिप्स पण पाडून घेतले. आता हे चिप्स ना कोरड्या कपड्यावरती मस्तपैकी सुकवून घ्यायचे. आणि आजचा व्हिडिओ थोडासा फास्ट वाटत असेल कारण 10 मिनिटाचा व्हिडिओ झाला होता, तो 1 मिनिटावरती कट करून करून आणलाय. आणि मग कॉर्नफ्लॉवर लावून घेतलं त्या सुकलेल्या बटाट्यांना आणि ते लाईनीने ठेवून ना त्याचं एकदम असं रोल करून घ्यायचं, जसं गुलाबाचं फूल तयार करतो ना तशा टाईपमध्ये. आणि त्या तसल्या वेगळ्या काड्या असतात, मला त्याचं नाव माहिती नाही पण त्या असतात. मग त्या नव्हत्या माझ्याकडे अवेलेबल, मग मी माचीसच्या काड्या लावून घेतल्या आणि ना कट करून घ्यायचं. त्या माचीसच्या काड्याच्या मधनं मधनं 3 भाग करून घ्यायचे. आणि बघा जसं दिसायला युनिक दिसत होतं ना तसं चवीला पण मस्त लागत होतं. मग आता म्हटलं याला तळून घेते आणि मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलं. आणि बघा रेडी झालं होतं. तर त्याला मीठ वगैरे लावून टेस्ट करून बघितलं तर खूप मस्त लागत होतं आणि माझ्या पिल्लूनी पण खूप म्हणजे खूप आवडीने खाल्लं. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.